नमस्कार, मी किशोर जगताप, सुराज्य अभियान महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे प्रवाशांच्या सोयीसाठी डेपोमध्ये एक स्वतंत्र असा संपर्क क्रमांक दिला जातो, परंतु प्रत्यक्षात या संपर्क क्रमांकावर संपर्क साधले असता हा संपर्क क्रमांक not reachable, busy किंवा आउट ऑफ ऑर्डर असं दाखवला जातो. तर या पद्धतीने प्रवाशांची जी गैरसोय होत आहे, तर या गै गैरसोयीवर तोडगा काढावा यासाठी आज सुराज्य अभियान यांच्यामार्फत सोलापूर येथे आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये आम्ही अशा मागणी केलेल्या आहेत की या प्रत्येक डेपोमध्ये प्रवाशांच्या सुविधेसाठी एक लँडलाईन क्रमांक तसेच एक बॅकअप म्हणून एक मोबाईल क्रमांक देखील उपलब्ध करून देण्यात यावा. प्रवाशांची जी गैरसोय होत आहे, तर या गैरसोयीला सेवा त्रुटी मानून संबंधित अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. तसेच दर तीन महिन्याला या सुविधेची पा पडताळणी आगार प्रमुखांच्या मार्फत करण्यात यावी. तर या पद्धतीने आगार प्रमुखांनी प्रवाशांची जी गैरसोय होत आहे ती गैरसोय त्यांनी दूर करावी अशी मागणी आम्ही आज इथे करत आहोत.
Like, subscribe, click on the bell.